एकोणनव्वदाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अर्थाबरोबरच माणुसकीचा ओलावा जपणारी सर्वसामान्यांची जिव्हाळ्याची बँक, दि Vita Merchants Cooperative Bank Limited, Vita, जिल्हा SANGLI. प्रधान कार्यालय, यशवंतनगर, साळशिंगे रोड, VITA, SANGLI. संपर्क शून्य तेवीस सत्तेचाळीस सत्तावीस तेहतीस तेरा किंवा शून्य तेवीस सत्तेचाळीस सत्तावीस तेहतीस चौदा आणि पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी छप्पन्न सत्तेचाळीस एक्क्याण्णव. ऑडिट वर्ग अ, घरकुल कर्ज नऊ टक्के व्याजदर, नियम व अटी लागू. व्यवसाय कर्ज बारा पूर्णांक पन्नास टक्के व्याजदर, ठेवीवरील आकर्षक व्याजदर एक ते दोन वर्ष सात पूर्णांक पन्नास टक्के, तीन वर्षाच्या पुढे सात पूर्णांक पन्नास टक्के, दोन ते तीन वर्ष आठ टक्के, ज्येष्ठ नागरिकांना शून्य पूर्णांक पन्नास टक्के जादा व्याजदर, पाच लाखापर्यंतच्या ठेवींना विमा संरक्षण. विनोद चिंतामणी गुळवणी चेअरमन, उत्तम दत्तात्रय चोथे व्हाईस चेअरमन, वैभव भिकन म्हेत्रे अध्यक्ष, बोर्ड ऑफ मॅनेजमेंट, प्रवीण बाबुराव बाबर मुख्य कार्यकारी अधिकारी. SANGLI, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, मुंबई या आठ जिल्ह्यात बावीस शाखांद्वारे कार्यरत. वर्धापन दिनानिमित्त यशवंतनगर VITA शाखा येथे श्री सत्यनारायण महापूजा आयोजित केली आहे. तरी रविवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत तीर्थप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती.